तर सकाळचे चार वाजलेत मित्रांनो आणि आज आपल्याला बोकडांना डिवॉर्मिंग करायचं आहे आणि आज शुक्रवार असल्या कारणाने आपल्याला sakri बाजाराला सुद्धा व्हिडिओ शूट करायला जायचं आहे. त्यामुळे सकाळी लवकर येऊन मी बोकडांना डिवॉर्मिंग करतोय. तर मित्रांनो, असं प्रत्येक बोकडाच्या वजनाच्या हिशोबाने तुम्हाला त्यांना डिवॉर्मिंग करून घ्यायचं आहे. आता मित्रांनो, टोटल बोकडांना आपलं डिवॉर्मिंग झालं आहे सकाळी. तर आता कंप्लीट चार ते पाच तास आपण बोकडांना चारा पाणी काही देणार नाही आहेत. सरळ अकरा वाजता फार्मवर येणार आहोत आणि दहा अकरा वाजता आपण त्यांना लिव्हर टॉनिक देऊन सुरुवातीला लिव्हर टॉनिक देणार आहोत, त्यानंतर गुळ पाणी पाजणार आहोत आणि त्यानंतर चारा खायला टाकणार आहोत. मित्रांनो, आज शुक्रवार असल्या कारणाने मला आता लगेच sakri मार्केटला सुद्धा निघायचं आहे. मित्रांनो, sakri मार्केट कव्हर करून आल्यावर मी त्यांना लिव्हर टॉनिक आणि ते देणार आहे. मित्रांनो, भेटू पुढच्या भागात. तर मित्रांनो, आत्ता एवढ्यात मी sakri मार्केटवरून फिरून आलो आहे. कंप्लीट आता तुमचे अकरा वाजता आहेत मित्रांनो. आज थोडं लवकर sakri मार्केट मिटवलं आहे आणि लवकर मी फार्मवर आलो आहे, कारण की आपल्या बोकडांना सकाळी आपण डिवॉर्मिंग केलं आहे मित्रांनो, त्याच्यामुळे त्यांना आपल्याला आता ब्रोटॉन द्यायचं आहे, लिव्हर टॉनिक. मित्रांनो, दाखवतो तुम्हाला. तर पाच लिटरची कॅन आहे मित्रांनो, ब्रोटॉन आहे आणि ब्रोटॉन लिव्हर टॉनिक आपण प्रत्येकी सकाळी डिवॉर्मर कसं मित्रांनो वजनाच्या हिशोबाने दिलं आपलं, कोणाला पाच, कोणाला दहा, कोणाला पंचवीस, कोणाला पंधरा, लहान मोठे bokad तसं आपण डिवॉर्मिंग केलं आहे. पण सरासरी लिव्हर टॉनिक सगळ्यांना दहा ते बारा एम एल आपण देणार आहोत मित्रांनो. बारा एम एलची सिरिंज येते ही ही बारा एम एलची सिरिंज आहे. आपल्याकडे जुगाड आहे मित्रांनो. हा बघा मित्रांनो, हा जुगाड केलेला आहे डबा टांगायला. हा आपण कुठं पण टांगून ठेवू शकतो असं इथे. तर मी या ठिकाणी तुम्हाला दाखवतो एकदा. तर या ठिकाणी असा टांगलेला राहतो माझा मित्रांनो, नाही तर सोपन सरळ हा जुगाडना या ठिकाणी टांगतो मित्रांनो मी. हे बघा, ही कडी आहे ना, इथे असा टांगला तर इथून फक्त अशी सिरिंज भरायची राहते मित्रांनो. एका सिरिंजमध्ये दहा एम एलची सिरिंज आहे, बारा एम एल कंटेनर त्याच्यामध्ये, आणि हे मी लगेच बोकडांना पाजणार आहे. बघा, या ठिकाणी असा टांगतो आणि प्रत्येकी बारा एम एल लिक्विड आपण देणार आहोत. आता हा bokad बघा, मोठा bokad आहे.
तर मित्रांनो अशा प्रकारे सर्व बोकडांना आपल्याला लिव्हर टॉनिक देऊन घ्यायचं आहे आणि त्यानंतर त्यांना सुरुवात त्यांना गुळाचं पाणी भरून ठेवायचं आहे मित्रांनो. गुळाचं पाणी भरून ठेवलं की bokad आरामात पोटभर पाणी पितात. गेले सकाळी मी आज शुक्रवार जा-, बाजाराला जायचो होतो ना, चार वाजता आलो होतो मित्रांनो. चार ते पाच वाजेच्या दरम्यान मी डिवॉर्मिंग केलं आहे सर्व पिलांना आणि आता दुपारी सकाळी त्यांना आपण कोरडा चारा टाकलेला राहतो. तर आज काय त्यांना कोरडा चारा टाकला आणि पाच तास त्यांना पूर्णपणे उपाशी राहू दिलं आहे, कारण की रात्रभर उपाशी राहतात. सकाळी डिवॉर्मिंग दिलं आणि जे त्यांच्या पोटातले जंतू राहतात किंवा वम्स राहतात त्यांना प्रचंड प्रमाणात भूक लागलेली राहते आणि हे वम्स पटापट औषधं खाऊन घेतात. जे आपण बोकडांना पाजतो त्या औषधं ते स्वतः पिऊन घेतात आणि ते मरण पावतात. त्यानंतर आपण जर बोकडांना चार तास काही टाकलं नाही तर ते पूर्णपणे लेंडी वाटे त्यांचा मोलवा बाहेर निघून येतो, bokad पूर्णपणे एमटी होऊन जातो. आणि त्यानंतर आपल्याला त्यांना लिव्हर टॉनिक द्यायचं मित्रांनो. लिव्हर टॉनिक टोटल दिलं गेलं. लिव्हर टॉनिक काय होतो, बोकडांची भूक वाढून जाते मित्रांनो. जो त्यांच्या लिव्हरवर ट्रेस आला आहे डिवॉर्मिंगचा तो ट्रेस थोडासा कमी होऊन जातो आणि त्यांचं चारा खाण्याचं प्रमाण वाढून जातं मित्रांनो. तर कुट्टी करून झाली मित्रांनो. आता हा पूर्ण चारा आपण गव्हाणींमध्ये भरून देणार आहोत त्यांच्यामध्ये. हे बघा भूक लागली प्रचंड प्रमाणात, तिकडे तिकडं टंगळतायत ते, काही काही चावतायत, त्यामुळे कुट्टी करून आपण टाकून देणार आहोत. खूप आवडीने खातात मित्रांनो बोकडी कुट्टी. करून पडलेली आहे मित्रांनो पूर्णपणे मशीनने. इकडे अजून करायची बाकी आहे. हे बघा अर्धी केली तर आता मशीन चालू करून आपण कुट्टी करणार आहोत मित्रांनो. हे पहा चालू पडले, सगळे एका ठिकाणी जमा होऊन गेलेत. प्रचंड प्रमाणात भूक लागली. खालूनच चारा टाकायची आयडिया केली मित्रांनो. चारा पण टाकून दाखवतो तुम्हाला मी एकदा. तर सर्वांना चारा टाकला गेला आहे. हा बघा हा bokad, त्याला सुद्धा भूक लागली, आजार येतो थोडासा म्हणून त्याला बाहेर काढला आहे, पण त्याला आता लिव्हर टॉनिक वगैरे चालू झालं होतं. हा ॲक्च्युली राजस्थानमध्येच कमजोर होता, आपण रिस्क म्हणून तो खरेदी केला आहे मित्रांनो, पण आपल्याकडे एक पण मॉर्टॅलिटी कधी होत नाही. यालासुद्धा आम्ही रिकवर केला आहे. बघा स्वतःच्या तोंडाने चारा उचलतोय bokad. हे बघा टोटल जनावरं कसे चारा खायला लागले, मस्ती करायला लागले. हा बघा पूर्णपणे कुट्टी पडली. फक्त एक काम राहिलं माझ्याकडून, गेट लावायचं राहिलं. पहिले आता चारा टाकून देतो मी त्यांना, नंतर bokad अर्धे अर्धे डिवाईड करून गेट लावून घेईल मित्रांनो. कसं सगळीकडे जर सारखं राहिलं ना तर मारामारी करत नाही, गरीब बोकडांना लोटत नाही ते, सर्व bokad एकसारखे चारा खातात. हे बघा इकडून लगेच इकडं ते काय करतात मित्रांनो, कुठे नवीन चारा भेटेल असं चापलत फिरतात जनावरं. इथं चांगलं भेटेल का तिथं चांगलं भेटेल असं पाहत फिरतात मित्रांनो, म्हणून ही सवय राहते जनावरांना. तर या प्रकारे सुद्धा तुम्ही बोकडांना डिवॉर्मिंग करून लिव्हर टॉनिक देऊन त्यांच्या पोटातले जे जंतू आहेत ते मारू शकतात. हा अविभाज्य घटक आहे मित्रांनो. bokad आणल्यानंतर त्यांना डिवॉर्मिंग करणं खूप गरजेचं राहतं. हे खूप महत्त्वाचं काम आहे. म्हणजे bokad आल्याच्या नंतर एक पाच सहा दिवसाच्या आस आसपास हे काम झालं पाहिजे. हे काम शंभर टक्के कराच मित्रांनो डिवॉर्मिंगचं. bokad आल्याच्या नंतर सुरुवातीला एक डिवॉर्मिंग तरी आपल्या इथं झाली पाहिजे. नंतर आपण तीन महिन्याचं शेड्यूल करून घ्यायचं आहे. तीन महिन्यात डिवॉर्मिंग करायचीच आहे. तर आशा करतो आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या bokdawala bhau या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. तर मित्रांनो, डिवॉर्मिंग केली गेली आहे सर्वांना. त्यानंतर सर्वांना आम्ही लिव्हर टॉनिक दिलं गेलं आहे. ब्रोटॉनचं लिव्हर टॉनिक दिलं आहे मित्रांनो, तुम्हाला दाखवतो. हे ब्रोटॉनचं लिव्हर टॉनिक दिलं आहे मित्रांनो आपण सर्वांना.
तर आशा करतो मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या bokdawala bhau या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.